महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणजेच महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार अशोक सराफ यांना जाहीर झालेला आहे. त्याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती बघायची आहे. मी विनोद राठोड आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं पुन्हा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, चालू घडामोडीचा विषय जर तुम्ही काढला किंवा चालू घडामोडीचा विचार केला तर आवाका प्रचंड आहे, परंतु फार मोजके मोजके आणि महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे, जेणेकरून कोणत्याही परीक्षेमध्ये चालू घडामोडीला आपल्याला त्याची मदत होईल आणि सगळे प्रश्न आपले बरोबर येतील. या अनुषंगाने आपण काम करत असतो. बघा आता इथे महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024, इथे 24 जरी लिहिलं तर 24मध्ये दिलेला आहे, परंतु 2023चा तो काय आहे पुरस्कार आहे. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेसंबंधी तुम्हाला कोणतीही शंका कुशंका असेल, काही डाऊट असेल तरी तुम्ही हा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. संपूर्ण शंकेचं तुमचं निरसन केलं जाईल. बघा इथे आता महाराष्ट्र भूषण पुरस्कार, महाराष्ट्रातील सर्वोच्च नागरी पुरस्कार. मग मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे, तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. याची जी घोषणा आहे ती 1995मध्ये घोषणा झालेली आहे आणि सुरुवात 1996मध्ये झालेली आहे. स्वरूप आहे 25 लाख रुपये याचं स्वरूप आहे. स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र पूर्वी 10 लाख रुपये याचं स्वरूप होतं. पहिले जे विजेते आहे पु ल देशपांडे 1996मध्ये पहिले विजेते आहे. 2023चा हा जो पुरस्कार आहे, पुरस्कार क्रमांक आहे 18वा आणि व्यक्ती आहे 20वी. याच्यावरती प्रश्न येईल, पुरस्कार क्रमांक कितवा आहे, 18वा आणि व्यक्ती आहे 20वी. याच्यावरती प्रश्न येईल म्हणजे येईल. 2023 महाराष्ट्र भूषण निवड समितीचे अध्यक्ष मुख्यमंत्री एकनाथसाहेब शिंदे हे निवड समितीचे काय होते, अध्यक्ष राहिलेले आहे. चला पुढचे काही मुद्दे आहेत त्यांच्यावरती प्रकाश टाकू आपण. तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे कोणत्या कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो याच्यावरतीही प्रश्न येऊ शकतो. आरोग्यसेवा, उद्योग, क्रीडा, पत्रकारिता, लोकप्रशासन, विज्ञान व समाजसेवा या क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यांसाठी हा पुरस्कार दिला जातो. आत्तापर्यंत एकूण 20 व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. रकमेतील बदल बघा, 3 वेळेस बदल केला. सुरुवातीला 5 लाख रुपये, 2012मध्ये 5 लाखावरून 25 लाख रुपये आणि 2013मध्ये जानेवारी 2023मध्ये 10 लाखावरून किती, 25 लाख रुपये अशी याची रक्कम करण्यात आलेली आहे. इथे करेक्शन करा, सुरुवातीला 5 लाख रुपये होते, त्यानंतर 2010मध्ये 5 लाखावरून किती करण्यात आले, 10 लाख करण्यात आले आणि 23मध्ये 10 लाखावरून किती लाख, 25 लाख रुपये करण्यात आले. इथे एक छोटंसं करेक्शन तुम्ही करून घ्या, प्रिंटिंग मिस्टेक तिथे झालेली आहे, टायपिंगची मिस्टेक झालेली आहे. तर बघा 3 वेळेस याच्यामध्ये बदल केलेला आहे, तो बदलही आपल्याला इथे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत बघा कोणत्या कोणत्या व्यक्तींना हा पुरस्कार मिळालेला आहे याच्यावरती आपण प्रकाश टाकूया. पूर्ण ही लिस्ट आहे आत्तापर्यंत. 1996मध्ये जसं पु ल देशपांडे साहित्य, 97मध्ये लता मंगेशकर कला व संगीत, 99मध्ये विजय भटकर विज्ञान, 2000मध्ये सुनील गावस्कर क्रीडा, 2001मध्ये सचिन तेंडुलकर क्रीडा, 2002मध्ये पंडित भीमसेन जोशी कला संगीत, 2003मध्ये अभय बंग आणि राणी बंग समाजसेवा व आरोग्य सेवा, 2004मध्ये बाबा आमटे समाजसेवा, 2005मध्ये रघुनाथ आनंद माशेलकर विज्ञान, 2006मध्ये रतन टाटा उद्योग, 2007मध्ये रामकृष्ण पाटील समाजसेवा, सॉरी राधाकृष्ण पाटील, 2008मध्ये मंगेश पाडगावकर साहित्य, 2008मध्ये नानासाहेब धर्माधिकारी समाजसेवा, 2009मध्ये सुलोचना लाटकर कला व सिनेमा, 2010मध्ये डॉक्टर जयंत नारळीकर विज्ञान, 2011मध्ये डॉक्टर अनिल काकोडकर विज्ञान, 2015मध्ये बाबासाहेब पुरंदर इतिहास लेखन, 2021मध्ये आशा भोसले गायन आणि 2022मध्ये आप्पासाहेब धर्माधिकारी समाजसेवा. ही पूर्ण लिस्ट आहे. प्रश्न असा येऊ शकतो याच्यावरती की खालीलपैकी कुणाला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे, असा प्रश्न याच्यावरती येऊ शकतो आणि भरपूर प्रश्न येतसुद्धा असतात. बघा, काही महत्त्वाचे पुरस्काराची वैशिष्ट्ये बघू, काही महत्त्वाचे वैशिष्ट्ये काय काय आहे ते. वडील आणि मुलगा महाराष्ट्र भूषण प्राप्त बघा, नानासाहेब धर्माधिकारी, आप्पासाहेब धर्माधिकारी. पती आणि पत्नी महाराष्ट्र भूषण अभय बंग, राणी बंग. बहिणी बहिणी महाराष्ट्र भूषण लता मंगेशकर, आशा भोसले. मरणोत्तर महाराष्ट्र भूषण मिळणारे एकमेव नानासाहेब धर्माधिकारी. आतापर्यंत 4 महिलांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त झालेला आहे, लता मंगेशकर, राणी बंग, सुलोचना लाटकर, आशा भोसले. याच्यावरती सुद्धा प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे येण्याची म्हणजे प्रश्न येतच असतात, ते ते पॉईंट घेतलेले आहे मी, बाकी असे काही अतिरिक्त पॉईंट घेतलेले नाही. तसे पॉईंट घ्यायला गेलो आपण भरपूर आहे, पण ते पॉईंट मी इथे घेतलेले नाही. अशोक सराफ यांच्याबद्दल आपण थोडीशी महत्त्वाची माहिती घेऊ. तशी माहिती प्रचंड आहे, कारण की त्यांनी सिनेसृष्टीमध्ये भयानक काम केलेलं आहे. भयानक हिंदी असेल, मराठी असेल, सगळ्या चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार त्यांना प्राप्त झाला. त्यांचा जन्म 1947चा आहे. अनेक मराठी, हिंदी चित्रपट, मालिका तसेच नाटकांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. विनोदी भूमिका साकारणारे हा त्यांचा हातखंडा होता. म्हणजे विनोदी जोक ही भूमिका साकारणं त्यांना फार आवडत होतं किंवा त्याच्यात हातखंडा होता. 1969पासून चित्रपट आणि दूरचित्रवाणीत काम करण्यास त्यांनी सुरुवात केली. 1969पासून त्यांचा पहिला चित्रपट जानकी 1969मध्ये. बघा, आणखी यांच्याबद्दल जी डिटेलमध्ये माहिती आहे ती आपल्या Telegram चॅनलवरती संपूर्ण माहिती असते. Telegram चॅनल जॉईन करा, लिंक बायोमध्ये दिलेली आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तिथे तुम्हाला मिळत असते. त्यांनी आतापर्यंत 300हून अधिक मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये अभिनय केलेला आहे. ते चित्रपट सांगण्याची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे. कलाक्षेत्रात त्यांना आदराने अशोक मामा असे म्हटले जाई. एकूण 5 फिल्मफेअर पुरस्कार त्यांना मिळालेले आहे. बघा, असं प्रचंड ज्यांचं काम आहे, भयानक ज्यांचं काम आहे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, असे अशोक सराफ यांना 2023चा काय मिळालेला आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, आपल्याकडे ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅचेस ह्या सुरू आहे. त्याच्यामध्ये आता जी आपली रिसेंटली बॅच सुरू आहे, आत्ता सुरू झालेली आहे MPSC गट ब गट क AMVI, 16 जूनला पूर्वपरीक्षा, ही बॅच रिसेंटली सुरू झालेली आहे. त्यानंतर TETची सुद्धा पेपर पहिला पेपर दुसऱ्याची बॅच सुरू झालेली आहे आणि अपकमिंग पोलीस भरतीचं रजिस्ट्रेशन आपल्याकडे सुरू आहे. म्हणजे ह्या बॅचेस आपल्या सुरू आहे. ज्यांना प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी संपर्क करायचा आहे. संपर्क करून लगेच प्रवेश घ्या, वेळ वाया घालू नका. कुणी काही जरी सांगत असेल ते एक लक्षात ठेवा, योग्य मार्गदर्शन क्लासेस शिवाय पर्याय नाही. पाहिजे तर 4 वर्ष विदाऊट क्लासेस परीक्षा देऊन बघा, पण 5व्या वर्षी येशाल तोपर्यंत टाईम गेलेला असेल, टाईम पुन्हा येणार नाही. त्यामुळे वेळ वाया घालू नका आणि इन्स्टंट क्लास जॉईन करा. 100% बेनिफिट होईल, मनासारखी नोकरी मिळेल. आता आपण थांबूया. Thank you, thank you very much. धन्यवाद.